सहा वाजेपर्यंत, साडेसहा, सात वाजेपर्यंत, साडेपाच साडेपाच लागेल ना कसं तरी.
सोडला नाही ना, सोडला नाही.
सोडला नाही, सोडला. आहे ना. नाही गावात नाही, यावर्षी घेत नाही.
पंचार्घ्यः सरस्वती गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. धूपमाघ्रापयामि. धूरति धूर्पधूर्पं धूर्पदं धूर्पति धूर्पदं फलं धूर्पमहादेवाय
चल पुढे येऊ. चल चल ना पुढे चल बाळू. बघू काय.
ओम ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. करोमि.
काय गं? आहे चल काय.
गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा.
इकडे इकडे आहे उमा.
गंगा गोदावरी नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.
अरे बघितलं ना.
नमः शम्भवाय च भवाय च नमः. शङ्कराय च महेश्वराय च नमः.
बरं सोडा इकडे एक मिनिट बघू दे.
शिवाय च शिवकराय च. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रगृह्यताम्.
अरे काय सरपंच आईला मारता का गरीबाला?
गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. पुष्पमाला समर्पयामि.
कस काय?
रेंजच नाही.
नीट चाल नाही हो.
नाही चालत.
जाय लाईव्ह
सर्व यजमानांना विनंती आहे, आपल्या समोर जे दिवे लावलेले आहेत त्यांनी हळदी कुंकू आहे त्या दिव्याला. आणि आता या ठिकाणी आपलं दीपार्चन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता गुरुवर्य महाराज या ठिकाणी जे आलेले आहेत, गुरुवर्य भगवंत महाराज
त्यांना माहिती बघ काय होतं.
भाटेपुरीकर हे आपले गुरुवर्य आहेत. आणि आज या आरतीला या ठिकाणी ते आवर्जून आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आणि गोदावरी मातेच्या पूजनाकरता विशेष विशेष करून ते आलेले आहेत. आपलं हे पहिलं वर्ष आहे, आज आरतीला आपण सुरुवात करतोय. त्यामुळं महाराजांच्या शंखनादापासून या आरतीला, गोदावरीच्या आरतीला सुरुवात होईल. सर्वात प्रथम महाराज या ठिकाणी शंखनाद करतील. आपापल्या आरत्या ज्या आहेत ताटामध्ये घ्यायच्या आहेत. जे काही तुम्ही साखर, फळ काय नैवेद्यासाठी आणलेलं असेल तिथूनच गोदा मातेला पाणी फिरवायचं आणि नैवेद्य दाखवायचं आहे. सर्वांनी या ठिकाणी महाराज आता शंखनाद, आरती कुणीही अंदाज लावू नका, आम्ही सूचना देऊ.
काय ना
काय म्हणतात?
नाही माहित दादा.
ऐक ना.
ती बरं का? दे. व्यवस्थित.
हा, देतो ना.
ऐका, सर्व
सारे झाल्यावर देतो.
ह्याची काढ ना.
आरतीला बसलेले सर्व भाविकांना आज भगवान राजराजेश्वराच्या सान्निध्यामध्ये आरतीचा संयोग प्राप्त होत आहे. त्या निमित्तानं काही मी बोलतो आहे, त्याच्याकडे आपण लक्ष द्यावं. आणि हे बोलणं मी थोडंसं आपल्याला कळलं की नाही अशा पद्धतीने बोलतो आहे. लक्ष देऊन ऐका, बुद्धीला ताण द्यावा लागेल. वयमद्य सर्वे राजापूर ग्रामस्थाः सर्वे अपि भाविक भक्ताः जनाः हिन्दव कुलभूषणाः अद्य प्राक् इतः पूर्वं कदाचिदपि एतादृशी आरती एतादृशी अर्चन कार्यं न कृतं केनापि.
माग बसतो.
तत्कार्यं वयम् अद्य पूर्यमानाः स्मः. तस्मिन् मध्ये वयं सर्वे अपि हर्ष उल्लासिताः स्मः. येन अद्य आरभ्य भव्यमानो इतिहासो तस्मिन् इतिहासे वयं सर्वे अपि भागिनः स्मः.
मी म्हणलं गेला करू कुठं? आता तेच म्हणलं.
यतोहि अद्य आरभ्य यावत् चन्द्रदिवाकरो तावत् पर्यन्तम् एतस्याः पूजायाः मध्ये या आरती इति उपक्रमः जायते.
तू आम्हाला दे ना. का?
सः आरती उपक्रमः अर्चनमिति गोदावर्याः नद्याः मातुः वयं पुत्राः स्मः. यस्याः जलपानेन वयं पुष्टाः, यस्याः जलदानेन अस्माकं भूमिरपि पुष्टा जायमाना अस्ति, तेन एव वयं जीवमानाः स्मः. अतः वयम् अद्य ऐतिहासिकं कार्यं कुर्व कुर्न कुर्वमानाः स्मः. यतोहि राजराजेश्वरस्य भगवतः शिवस्य अग्रे या गोदावरी नदी यत्र प्रवाहमाना अस्ति सा अतीव पवित्रा गौतमेन अत्र अनायिता अस्ति. त्र्यंबकेश्वर भगवान् एतस्यामेव तीरो निवासं कुर्वति करोति.
फोटो काढ होता काय?
तस्मात् वयमपि अद्य अत्र गोदावर्याः नद्याः तीरे निवास निवासं कुर्मः, निवसामः.
नेट चाललंय,
तद्भाग्यमेव. यतोहि अस्माकं जीवने प्रतिदिनमपि व्यवहारे गोदावर्याः नद्याः जलस्य वयम् उपयोगं कुर्मः.
नेट नाही चाललंय.
तस्मात् एतस्य जलस्य पावित्र्यं स्वर्गे अपि न लभ्यते, वैकुण्ठे अपि न लभ्यते. तद् राजापुर ग्रामस्थस्य जनाय एव एतत् जलम् उपलभ्यते इति
आता कोणतं शिक्षण चालू आहे?
फायनल केलं.
अहो भाग्यं वर्तते. तस्मात् मम अपि भाग्यम् अहं मन्ये. यतोहि भवताम् अनुग्रहेण, भवतां मम उपरि अनुकम्पया यत् कार्यम् इदानीं मम हस्तेनैव जायमानमस्ति तत् अतीव भाग्यप्रदमस्ति. तस्मात् अहमपि अतीव प्रसन्नो अस्मि.
रेकॉर्डिंग लावलेली का?
यतोहि मातुः
ते शंकराचा आवाज घेतो.
घेतला का?
गोदावर्याः कृपा मम उपरि अस्ति.
ते अजून वाजलंच नाही.
तस्मात् अहमपि एतस्मिन् कार्यक्रमे अतीव हर्ष उल्लासेन भागं गृहीतवान् अस्मि।
नाही वाजणार आहे का?
सर्व भार सर्व राजापूर ग्रामस्य जनानाम् अहम् उपकारम् अस्मिन् प्रसङ्गे
व्हिडिओ काय युट्यूबला
चॅनल आहे माझं.
मन्ये,
चॅनल आहे का?
हा, मला पेमेंट चालू आहे आता.
यतोहि एतादृशः प्रसङ्गः अहं कदापि न दृष्टवान्।
असं आहे का? फॉलोअर
यतोहि जीवने एतादृशाः प्रसङ्गाः भाग्येन एव
किती येते पेमेंट?
लाईव्ह आहे,
लभ्यमानाः भवन्ति। तस्मात् सर्वे वयम् अपि राजापूर ग्रामस्थाः भाग्यवान् भाग्यवन्तः स्मः।
लाईव्ह आहे ना.
तदनन्तरम् अत्र भावनया श्रद्धया आरतीं कर्तुं वयम् उपस्थिताः स्मः। तत् प्रारभ्य अहं शङ्खनादेन अत्र मातुः अर्चन पुरस्सरं मातुः प्रसन्नतायाः कृते वेदस्वरूपेण शङ्खध्वनिना अहम् अत्र कार्यस्य आरम्भं करोमि।
हे व्हिडिओ, हे व्हिडिओ
हरि ओम्।
लाईव्ह आहे. देऊ का बॅक?
लाईव्ह एक मिनिट.
व्हिडिओ काढतो.
नेट संपल का?
नाही, नेट नाही, नेट आहे त्याच्यात.
येत लाईव्ह आपल्याला
हा,
या ठिकाणी आता गुरुवर्य महाराज शंखनाद करत आहेत. हा आपला शंखनाद भगवान राजेश्वरापर्यंत पोहोचावा आणि गोदावरी मातेपर्यंत पोहोचावा असं मी या ठिकाणी गोदा मातेला प्रार्थना करतो आणि महाराजांना देखील विनंती करतो की आमचं हे यावर्षी प्रथम वर्ष आहे. मी त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला तुम्ही असा अखंड हे आमच्याकडून गोदा मातेचं कार्य चालू राहावं असा आशीर्वाद द्यावा. आणि यांच्या शंखनादापासून आपण आता आरतीला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम महाराज शंखनाद आता करत आहेत. गंगा माता की जय. स्वागतम अम्बा, सुस्वागतम अम्बा, स्वागतम गंगा. सर्वांनी टाळ्या वाजवा, आरती लावू नका. स्वागतम गंगा, सुस्वागतम सर्वांनी खाली बसवायचं नाही. गंगा माता की. सर्वांनी आता ताटामधल्या आपापल्या आरत्या ज्या आहेत त्या लावाव्या आणि आरती लावून सर्व आपली तयारी झाली आहे असं समजून आता आपण आरतीला उभे राहायचंय. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगात्या सर्गस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. लक्ष्मीकांत गुरुजी. ओम उभे राहुनी सर्वा आता आरती कारोया, आरती कारोया, गंगेला शरण जाऊया, प्रेम भावे गंगेला शरण जाऊया, उभे राहुनी सर्वा आता आरती कारोया, प्रेम भावे गंगेला शरण जाऊया, प्रेम भावे गंगेला शरण जाऊया. पंचाराधे करोति जय स्वरूप पाहुया, स्वरूप पाहुया, ब्रह्मानंदे वेद होया, ब्रह्मानंदे वेद होया. उभे राहून सर्वा आरती करूया, आरती करूया, प्रेम भावे गंगेला शरण जाऊया, प्रेम भावे गंगेला शरण जाऊया. ऐसे विनंती करे आता सर्व जनासे, सर्व जनासे. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय हेरंब शिवकुलदीपक
दीपक आणि ते बी थांबलेले का? दीपक आहे ना? हा.